लिहो बहात्तर किलो नंतर ब्याऐंशी किलो तयारायचा आहे तर स्कोरशीट पाठवून द्या साईडनं झालेलं मॅट क्रमांक एक वरती चालू कुस्तीनंतर विजय काउर विजय चंद्रपूर आणि साई उमाप विजय चंद्रपूर आणि साई उमाप पलवान तयारून बॅरिकेडच्या आत या चालू कुस्तीनंतर मॅड क्रमांक एक वरती विजय चंद्रपूर विजय कुस्तीमध्ये ओंकार गड़गे सातारा विजय साई आकाश यादव धुळे संपलेल्या कुस्तीमध्ये चव्हाण छत्रपुर राजनगर विजयी संकेत जोमन, नाशिक जिल्हा ब्ल्यू विजय चंद्रपूर चल की बाळा साई उमा सं